Spardhapariksha Digital Study 30 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 30 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय घडामोडी. अ. वर्गखोल्यांमध्ये मोबाईल फोन बंदी. दक्षिण कोरियाने मार्च 2026 पासून वर्गखोल्यांमध्ये मोबाईल फोन वापरण्यावर बंदी घालण्याची घोषणा केली आहे. ब. आयुर्वेद दिन. दरवर्षी 23 सप्टेंबरला आयुर्वेद दिन साजरा करण्याची घोषणा करण्यात आली आहे. 2. भारतातील उपक्रम व सराव. अ. टेरियर सायबर क्वेस्ट 2025. भारतीय सैन्याने नवी दिल्ली येथे हा उपक्रम आयोजित केला. ब. PM Svanidhi योजनेचा विस्तार. स्ट्रीट वेंडर्स आत्मनिर्भर निधी योजना 31 मार्च 2030 पर्यंत विस्तारित. क. मैत्री लष्करी सराव 2025. भारत थायलंड संयुक्त लष्करी सराव, 14वी आवृत्ती, उमरोई, मेघालय, 1 ते 14 सप्टेंबर 2025. 3. आरोग्य व विज्ञान. अ. न्यू वर्ल्ड स्क्रूवर्म संसर्ग. अमेरिकेत पहिला मानवी रुग्ण आढळल्याची पुष्टी झाली. ब. आंतरराष्ट्रीय पाली परिषद. पहिली परिषद श्रीलंकेत आयोजित करण्यात आली होती. क. ब्राईट स्टार लष्करी सराव. हा सराव इजिप्तमध्ये आयोजित होणार आहे. 4. क्रीडा व पुरस्कार. अ. राष्ट्रीय क्रीडा दिवस. ऑगस्ट 29, मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसानिमित्त, 2025. थीम, एक घंटा खेल के मैदान में. ब. युवा तिरंदाजी स्पर्धा 2025. कॅनडात झालेल्या 19व्या जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धेत भारत दुसऱ्या स्थानी. क. वेटलिफ्टिंग सुवर्ण. मीराबाई चानूने कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 48 किलो गट मध्ये सुवर्ण जिंकले, ग्लासगो 2026 साठी पात्रता. 5. साहित्य व व्यक्तिमत्वे. अ. पुस्तक प्रकाशन. Succession of the Successful: The Flight Out of New India हे पुस्तक संजय बारू यांनी लिहिले आहे. ब. आय अध्यक्षपद. श्रीनिवासन के स्वामी यांची आय अध्यक्षपदी 2025 ते 26 पुनर्निवड, हे त्यांचे चौथे अध्यक्षपद आहे. क. मेजर ध्यानचंद माहिती. 1928, 1932 व 1936 ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्ण जिंकण्यात महत्त्वाची भूमिका. 1928 मध्ये 14 गोल, 1936 फायनलमध्ये जर्मनीविरुद्ध 3 गोल. ऑगस्ट 30 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1945, दुसरे महायुद्ध, ब्रिटिश सैन्याने हाँगकाँगची जपानच्या अधिपत्यातून सुटका केली.
जन्मदिवस. 1850, प्राच्यविद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदेपंडित, समाजसुधारक काशीनाथ त्र्यंबक तेलंग यांचा जन्म. मृत्यू 1 सप्टेंबर 1893. 1871, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ अर्नेस्ट रुदरफोर्ड यांचा जन्म. मृत्यू 19 ऑक्टोबर 1937. मृत्यू दिवस. 1940, इलेक्ट्रॉनचे शोधक इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते सर जे. जे. थॉम्सन यांचे निधन. जन्म 18 डिसेंबर 1856.